नमस्कार, शिवानीज लाईफस्टाईलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आम्ही आमच्या मामाच्या रानात पार्टी केली होती. मामाच्या रानातली पार्टी कशी झाली आहे हे मला नक्की सांगा. सुरुवात झाली आमची रानामध्ये गेल्यापासून, पावटे तोडण्यापासून आम्ही केली सुरुवात. पहिल्यांदा आम्ही गेलो पावट्याच्या जाळ्या बघायसाठी. तिथे छान असे पावटे आलेले होते. आम्ही सर्वप्रथम सगळे पावटे तोडून घेतले. तोडून घेतल्यावर आम्ही सगळे सोलायला बसलो. सगळ्यांनी मिळून सोलल्यामुळे पावटे लगेच सोलून झाले. छान असे पावटे सोलत त्यातील किडकेही खूपच होते, पण ते काढता काढता वैताग आला अक्षरशः. नंतर पावटे सोलून झाले. आम्ही पोचलो नंतर पाणी कसं वाहतंय ते पाहण्यासाठी. नंतर आम्ही बसलो भांड्यांना माती लावत, कारण की चुलीवरची भांडी जास्त काळी होतात ना, त्यामुळे माती लावणे गरजेचे असते. आम्ही पहिल्यांदा माती लावून घेतली. माती लावण्यात माझ्या हात मी भरवलेच नाहीत, मी मावशीला सांगितले. मावशीने छान अशी पातेल्यांना माती लिपून घेतली. नंतर आम्ही पोचलो चूल बनवायला. मामाने चूल बनवायची तयारी केली होती आणि तिथेच आमचा संचितही बसला होता. तो सारखा मामाला त्रास देत होता. मामा त्याला ओरडत होता, तरीही तो मध्ये मध्ये काहीतरी करतच होता. नंतर चूल काय पेटतच नव्हती. नंतर मामाने एक जुगाड केला आणि चूल पटकन पेटवून टाकली. आणि ती चूल पेटल्यामुळे संचितला जास्तच आनंद झाला होता आणि तो सारखाच त्रास देत होता. त्याला थोडे फटकेही बसले, परंतु तो हसण्यावारी सगळं सोडून देत होता. नंतर छान असा चुलीला जाळ लागला. तोपर्यंत सगळे वाट बघत बसले होते की चुलीला जाळ कधी लागतोय. चूल छान अशी पेटली की आम्ही भात बनवायला सुरुवात केली. संचितने थोडा जास्तच ओरडा खाल्ला मामाचा. नंतर जरा गप्प बसला. चुलीला एकसारखा जाळ लागला की आम्ही पातेलं गरम करायला ठेवलं. पातेल्याला माती लावल्यामुळे जास्त काळं झालं नाही. आधी पातेलं धुवून घेतलं, नंतर त्याला छान असं <clears throat> गरम करून घेतलं. नंतर आम्ही त्यामध्ये तीन पळी तेल टाकलं. तेल तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. आम्ही पार्टी केल्यामुळे जरा जास्तच तेल घातलं. पावटे भाताला जर जास्त तेल असेल तर ते जास्त छान लागतं. आम्ही त्यामध्ये तीन पळी तेल घातलं. तेलही छान असं गरम करून घेतलं. चुलीला जाळ एकसारखा लागल्यामुळे तेल लगेच तापलं. नंतर आम्ही त्या तेलामध्ये लसूण खोबरं टाकलं. गावाकडं भात बनवल्यामुळं आम्ही त्याच्यात कांदा टोमॅटो वगैरे काही घातलं नाही, फक्त लसूण खोबरं घातलं. त्या लसूण खोबरं भाजतानाचा वास इतका छान येत होता की ते त्या वासानेच एखाद्याचं पोट भरेल. खूप छान वाटत होतं. नंतर आम्ही मसाला टाकायला सुरुवात केली. पहिल्यांदा आम्ही घरकुल मसाला टाकला. घरकुलची चवच अतिशय उत्कृष्ट असते, त्यामुळे आम्ही सगळ्यात पहिल्यांदा तो मसाला टाकला. नंतर छान असं लसूण खोबरं भाजून घेतलं.
नंतर आम्ही इकडे पावटे, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता एका प्लेटमध्ये काढला होता. तसेच घरगुती कांदा लसूण मसाला, मीठ, हळद हे सगळं आम्ही साहित्य जवळच घेऊन बसलो होतो. नंतर लस कांदा लसूणमध्ये आम्ही पावटा, शेंगदाणे, कोथिंबीर एकत्र टाकून छान असं परतून घेतलं. पावटे छान असे शिजले गेले. एकसारखं जाळ लागला होता त्यामुळे ते पटपट शिजत होतं. नंतर आम्ही त्यामध्ये टाकला कांदा लसूण मसाला. छान असा कांदा लसूण मसाला परतून घेतला आणि थोडा मसाला जास्तीचाच बनवला होता, म्हणजे भाताला छान अशी चव येते. नंतर आम्ही थोडं थोडं पाणी घालायचं ठरवलं, कारण मसाला खाली करपत होता. नंतर आम्ही त्यामध्ये जरासं पाणी टाकलं. जाळ चांगला लागला होता त्यामुळे पावटे लगेच शिजले. नंतर आम्ही तांदूळ आणला. तांदूळ हा इंद्रायणी वापरला होता. नंतर मावशीने एकसारखा तांदूळ टाकला. मामाने छान असा परतून घेतला. छान असा परतल्यामुळे तांदळाचा वास आणि त्या मसाल्याचा वास खूपच छान येत होता. एकसारखा तांदूळ परतून घेतला. नंतर आम्ही मीठ वगैरे टाकलं. नंतर छान असं परतून झाल्यावर आम्ही त्याच्यात अंदाजाने पाणी घातलं. तांदूळ जास्तच होता त्यामुळे जास्त पाणी टाकलं आणि छान असं एकसारखं परतून घेतलं. छान अशी उकळी आली होती नंतर भाताला. परत पातेल्यावरती झाकण ठेवलं आणि छान असा भात उकळून घेतला. भात शिजेपर्यंत आम्ही ठरवलं की थोडा वेळ आता मज्जा करूया. मग मी म्हटलं जरा आपण मामाच्या शेतात काय काय आहे ते पाहूया. आम्ही छान असा चुलीला एकसारखा जाळ लावला आणि भात हलवत हलवत परत पोचलो आम्ही शेतामध्ये. इकडे तिकडे बाजूचा परिसर अगदी निसर्गरम्य होता. नंतर जरा मामाच्या शेतात लावलेले कांदे बघण्यासाठी गेलो. कांदे आधीच लावले होते, पंधरा वीस दिवस झाल्यामुळे छान अशी त्याला कांद्याची पात आली होती. आम्ही शेतात पोहोचल्यावर इतकं छान वाटत होतं. पक्ष्यांचा किलबिलाट होताच, तसंच ऊन होतं त्यामुळे जरा शांतताही होती. छान अशी रानात एकसारखं हिरवंगार दिसत होतं शेत. परत आम्ही पोचलो ते प्राण्यांना जे गवत दिलं जातं ते बघण्यासाठी. खूप छान असं हिरवंगार दिसत होतं. ते बघूनच खूप छान वाटत होतं. शेतामध्ये पण काही काही छोटी घरं असतात, ती बघून खूप छान वाटत होतं. नंतर आम्ही ठरवलं की आता आपण छोटीशी भेळ पार्टी करूया. भेळ पार्टी करण्यासाठी तर चिल्लर पार्टी वाटच बघत होती की कधी आम्हाला काही खायला भेटते. भाताची वाट बघत ते कंटाळले होते. नंतर आम्ही भेळ बनवायला सुरुवात केली. भेळ बनवण्यासाठी सर्वात प्रथम आम्ही घेतले चिरमुरे.
एकसारखे चिरमुरे सगळे मिक्स करून घ्यायचं हे ठरवलंच होतं. भेळसाठी इथे आम्ही फरसाणा, चिंचगुळाची चटणी, कांदा आणि मसाला घेतला होता. पहिल्यांदा मामाने सगळा फरसाणा चिरमुऱ्यामध्ये मिक्स करून घेतला. छान असा चिरमुरा आणि फरसाणा एकत्र केला. एकत्र केल्यानंतर छान असं त्याच्यामध्ये ज्या मोठ्या शेव होत्या त्या मामाने हाताने मोडून काढल्या, म्हणजे हे बारके खाणार त्यांच्या दातात अडकायला नको. छान असं मामाने एकसारखं परतून घेतलं. नंतर आम्ही त्याच्यामध्ये चिंचगुळाची चटणी मिक्स केली. छान अशी एकसारखी चटणी मिक्स केल्यानंतर छान असं मामानं ते परतून घेतलं. आम्ही जरा गाड्यावर बनवतात तशी भेळ करायचा ट्राय करत होतो, पण तशी नाही, पण त्यातलीच थोडी बनली. आणि ते आम्ही बघतोय तर हे सगळे वाट बघत होते. मामाची मुलगी तर अशी वाट बघत होती की तिला वाटलं आपण आता कधी खायचं. तसेच पियुषा छान अशी हसत होती. तिला कधी भेळ भेटेल कधी भेळ भेटेल या विचारानं तर झोपच यायला लागली होती. एकसारखी भेळीची वाट बघत होती. श्रेषाला रडू येत होतं, पण भेळीचा आनंदच त्यांना वेगळा वाटत होता. परत जरा चिंचगुळाची चटणी मिक्स केली आणि छान असं हलवून घेतलं. नंतर आम्ही ह्यामध्येही जरा गरम मसाला टाकला. छान असा गरम मसाला एकसारखा टाकून घेऊन छान छान असं परतलं. भेळ छान अशी परतून घेतल्यावर श्रेषा तर वाट बघून बघून दमली होती, तिला रडू आल आवरत नव्हतं. नंतर छान असं परतून घेतल्यावर नंतर थोडासा कांदा मिक्स केला. जास्त कांदा टाकला नव्हता, थोडासाच टाकला होता. आणि टोमॅटो कोणाला आवडत नाही म्हणून आम्ही टोमॅटो स्किप केलं होतं. छान असं परतून घेतल्यावर आमची सोपी भेळ तयार झाली होती. सगळ्यांनी भाताची वाट बघेपर्यंत त्या भेळीवरती ताव मारला होता. छान अशी भेळ तयार झाल्यामुळे सगळ्यांनी ती आवडीने खाल्ली. सगळ्यांनी आवडीने खात संचित भेळ खूप छान झाली आहे असा प्रतिसाद देत होता. नंतर आम्ही पोहोचलो भात कसा झाला आहे हे बघायसाठी. भात छान असा एकसारखा परत एकदा हलवून घेतला, म्हणजे भात कसा झाला आहे हे कळेल. भात पूर्ण शिजला होता आणि मोकळा मोकळाही झाला होता. वास तर इतका सुंदर येत होता, काही सांगायला नको. खूप छान असा पावटे भाताचा वास सगळीकडे दरवळत होता. त्यानंतर आम्ही त्याच्यावरती छान अशी हिरवीगार शेतातली ताजी कोथिंबीर टाकली. कोथिंबीरीचा वासही खूप छान येत होता. नंतर आम्ही भात छान असा झाकून ठेवला. नंतर आम्ही करायला घेतली पावट्याची आमटी. पातेल्यात सगळ्यात आधी तेल टाकलं. तेल छान असं गरम झाल्यावरती त्यामध्ये आम्ही लसूण खोबरं मिक्स केलं. छान असं लसूण खोबरं परतून घेतलं. चुलीला चांगला जाळ लागला होता, त्यामुळे छान असं पटपट परतून घेतलं आणि एकसारखा जाळ असल्यामुळे छान भाजलं गेलं. नंतर आम्ही त्यामध्ये कढीपत्ता टाकला. कढीपत्ता छान असा एकसारखा परतून घेतला. नंतर त्याच्यामध्ये गरम मसाला टाकून छान असं परतून घेतलं. जाळ जास्त लागल्यामुळे मसाला खाली करपत होता. छान असं एकसारखं हलवून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये घरगुती कांदा लसूण मसाला टाकला. मसाला टाकून छान असं एकसारखं परतलं. चुली चुलीला जाळ चांगला असल्यामुळे मसाला लगेच भाजत होता. नंतर आम्ही त्याच्यामध्ये सगळी चटणी मिक्स केली. जास्त चटणी टाकली होती. रानात कसं थोडं तिखट चालतंच. मग नंतर आम्ही छान असं एकसारखं परतून घेतलं. थोडं पाणी टाकून छान असा मसाला भाजून घेतला. पातेलं सारखं फिरत होतं, त्यामुळे सारखं त्याला पकडायला लागत होतं. नंतर आम्ही पावटा मिक्स करून घेतला त्या मसाल्यामध्ये. एकसारखा पावटा मिक्स केल्यावर छान असा पावटा परतून घेतला. नंतर एकसारखा परतल्यावर पावटा छान असा वाफवला. नंतर आम्ही त्याच्यामध्ये छान असा परतून घेतला. नंतर आम्ही त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्यामुळे छान अशी चव येत होती. एकसारखं परतल्यावर आम्ही त्यामध्ये पाणी मिक्स केलं. पाणी कमी जास्त करायचं. जास्त रानामध्ये कसं पातळ रस्सा छान लागतो, त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये छान असं परतून घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकलं. नंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं. एकसारखं परतून घेतल्यावर पावटे छान असे शिजले गेले होते आणि चुलीला जाळ चांगला असल्यामुळे विस्तूवरती छान असं शिजलं. एकसारखं परतल्यावर आम्ही त्याच्यामध्ये पाणी मिक्स केलं. छान असं पाणी मिक्स झालं. आमटीचा वास इतका छान दरवळला होता की ते बघताच एखाद्याला भूक लागेल. छान असं आमटीमध्ये सगळं टाकल्यावर जरा चाखून बघितली, खूप छान लागत होती. नंतर आम्ही छान अशी आमटी शिजवून घेतली. छान अशी आपली रानातली पार्टी झाली. मग नंतर सगळ्यांनीच त्यावर.